बैल हा तसा कुणावरही हल्ला चढवत नाही, पण एक बैल मात्र आज चांगला चिडला आणि त्यानंतर त्यानं अनेकांना शिंगावर घ्यायला सुरुवात केली, अक्षरशः धुमाकूळ घातला. तुम्हीच बघा. बैल कधी चिडत नाही, पण जेव्हा चिडतो तेव्हा कुणाचीच गय करत नाही. आता हेच पहा, सायकलवरून जाणाऱ्याला बैलानं पळत येऊन धडक दिली. त्यानंतर बैल लाईटच्या पोल मागे उभा राहिला. सायकलवाला सायकल उचलायचा प्रयत्न करायला लागल्यावर बैल पुन्हा चिडला. बैल आणि तो माणूस एकमेकांकडे पाहत राहिले आणि लगेचच बैल पुन्हा एकदा हल्ला करण्यासाठी आला. पळणाऱ्या माणसाला बैलानं शिंगावर उचलून आपटलं, भिंतीवर माणसाला लटकवलं. त्यानंतर बैल माघारी फिरला. दुसऱ्या व्यक्तीनं बैलावर पाणी फेकून त्याचं लक्ष विचलित केलं. बैल पुन्हा त्याच्या जागेवर जाऊन उभा राहिला. बैलाच्या हल्ल्यानं गर्भगळीत झालेला तो जखमी माणूस कसाबसा तिथून निघून गेला. त्याची सायकल मात्र तिथंच पडून होती. यानंतर त्याच रस्त्यानं एक बाईकवाला आला. बैलानं बाईकला धडक देऊन त्यालाही खाली पाडलं. बाईकवाला लगेच तिथून पळाला म्हणून कसाबसा बचावला, तर बैल पुन्हा त्याच्या जागेवर जाऊन उभा राहिला. गुजरातच्या राजकोट शहराजवळची ही घटना आहे. बैलाच्या उच्छादाची बातमी कळल्यानंतर नगरपालिकेनं घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर बैलाची रवानगी कोंडवाड्यात करण्यात आली आहे आणि स्थानिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. Bureau report, news eighteen Lokmat. यानंतर एक धक्कादायक बातमी. आज बर्निंग कारचा थरार अनुभवायला मिळाला. ही कार जर पाहिली तर ती कार होती का याच्याबद्दलच संशय निर्माण व्हावा इतकी ही भीषण आग होती.
या दृश्यांमध्ये तुम्ही जी कार पाहताय त्याची अवस्था पाहून ही नक्की कार होती का असा प्रश्न तुम्हाला पडल्या वाचून राहणार नाही. खालापूर मार्गावर अचानक कारने स्फोट घेतला आणि जे घडलं ते तुमच्या समोर आहे. मात्र सुदैवानं चालक बचावलाय. दुसरीकडे मुंबई गोवा महामार्गावर कारचा अचानक स्फोट झाला. या दोन्ही घटनांमधला समान दुवा म्हणजे या दोन्ही कार ऑल्टो होत्या. खेडमधल्या दुर्घटनेचा आवाज इतका भीषण होता की आजूबाजूच्या गावचे लोक धावत आले, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. कारसोबतच कार चालकाचाही कोळसा झाला. त्यामुळे रस्त्यावर सुसाट पळणाऱ्या तुमच्या कारच्या दुरुस्तीकडे आणि देखभालीकडे तितक्याच तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. Bureau report, Chandrakant Bankar, Khed.
ब्रेकनंतर अत्यंत चिंताजनक बातमी. मान्सून लांबल्यामुळे नागपूर शहरात पाणीबाणी निर्माण होते की काय अशी भीती निर्माण झाली आहे. कारण नागपूरला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये फक्त दहा ते बारा दिवस पाणी उरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. पाहुयात खास रिपोर्ट.
नागपूरला रेल्वेनं पाणी आणावं लागणार. नागपूरकरांवर काही दिवसात पाणीबाणी. धरणांमध्ये फक्त दहा ते बारा दिवसांचाच पाणीसाठा. गेल्या शंभर वर्षात उद्भवली नाही अशी परिस्थिती नागपूरकरांवर उद्भवली आहे. नागपूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांनी अक्षरशः तळ गाठलाय. ही दृश्य पहा. नागपूर सारख्या चोवीस लाख लोकसंख्या असलेल्या शहराला याच नवेगाव खैरी धरणातून पाणी पुरवठा केला जातो. यावर कदाचित तुमचा विश्वासच बसणार नाही. दुष्काळामुळे शंभर वर्षात पहिल्यांदाच धरणातील विहीर दिसू लागली आहे. गोरेवाडा तलावाचीही हीच परिस्थिती आहे. त्यामुळे एप्रिल दोन हजार सोळा मध्ये ज्या प्रकारे लातूरला रेल्वेनं पाणी पोहोचावं लागलं होतं, अगदी तीच परिस्थिती नागपूरवर ओढावते की काय, ही भीती अनाठाई म्हणता येणार नाहीये.
आपण म्हटलेलं होतं की तीस जूनपर्यंत पाण्याचा काही विषय नाही, परंतु तरीही नागरिकांनी हा विषय अत्यंत बिकट आहे हे समजून घ्यावे.
नागपूरमध्ये चोवीस तास पाणी पुरवठा करणारी योजना आहे. ही योजना काही काळ बंद करून पाण्याचं योग्य नियोजन केलं असतं तर नागपूरकरांना आणखीन काही दिवस पाणी पुरलं असतं, असं विरोधकांचं म्हणणं आहे. नागपूरसारखीच परिस्थिती संपूर्ण विदर्भात आहे. पूर्ण विदर्भातल्या तीनशे चौऱ्याऐंशी धरणं मिळून केवळ तीनशे अडुसष्ट घनमीटर पाणीसाठा शिल्लक आहे. तर अमरावती विभागातील चारशे सेहेचाळीस धरणांमधला एकूण पाणीसाठा आहे फक्त दोनशे शहाण्णव घनमीटर. विदर्भाप्रमाणेच पुण्याचीही हीच स्थिती आहे. खडकवासला धरणात केवळ नऊ टक्के पाणीसाठा आहे. तर मुंबईकरांची स्थिती तुलनेनं बरी आहे. जुलै अखेरपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा मुंबईला पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये शिल्लक आहे. एकूणच काय, पाऊस लवकर पडला नाही तर नागपूरकरांवर मोठं जलसंकट ओढावू शकतं, यात वादच नाहीये. विदर्भवासियांवर वरुण राजाची कृपा होईल ही आशा करणं तेवढंच आपल्या हाती आहे. हर्षल महाजनसह bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.